गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओवर. सकाळ सकाळचं स्वागत आहे. जवळजवळ सकाळचे वाजले ते म्हणजे सव्वा सहा आणि कोकणात आणि म्हणजे गावची सकाळ आहे. आणि या सकाळ तुम्ही आजूबाजूचा आवाज बघू शकता कसा आहे तो. तर सकाळ सकाळ मी चाललो आहे ते आमच्या आंब्याच्या बागेमध्ये. तर बघूया की सकाळचा टाईम आहे आणि किती आंबे मिळतात ते. तर तुम्हाला दाखवतो आता की पुढे ह्या व्हिडिओमध्ये आज सकाळचे झाडाहून पिकलेले पडलेले आंबे किती मिळतात ते. तर खास करून कसं रात्रीच्या टायमाला खूप वारा सुटतो आणि आता सध्या आंब्याचा सीझन आहे आणि तर थोडेफार आंबे तर मिळतात मिळतात. तर बघूया किती आंबे मिळतात. आणि तुम्ही आजूबाजूला किडींचा किंवा या झाडावर बसून किडींचा आवाज बघू शकता तुम्ही. आणि कोकणातील गावाकडची सकाळ बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच सूर्योदय झालेला आहे, तुम्हाला मी दाखवतो सूर्योदय इकडून कसा दिसतो तो. हां, सकाळ सकाळ सूर्योदय पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सकाळचा हा गावाकडचा सूर्योदयाचा नजारा बघा. ही आमची आमराई. बघा पोचलेला आहे समोर, तुम्ही बघू शकता. लगभग आता आंब्याचा सीझन आहे हा थोडाफार संपत आलेला आहे म्हणजे. तर बघा हा पहिला आंबा भेटलेला आहे.
बघा छोटा आहे पण पिकलेला आंबा आहे. पिटकी आंबा तुम्ही बघू शकता कसा प्रकार आहे तो. बघा तिसरा आंबा भेटला बघा, पिकलेला आहे चांगला आणि कलर बघू शकता, झाडावरून पडलेला आहे. कच्चा आंबा आहे वाटतं. इकडे हा आंबे बघू शकता तुम्ही, तोतापुरी आहेत बघा, तोतापुरी जाते ते. हो बघ, मस्त आंबा पिकलेला आहे. तर हा इकडे एक आंबा आहे बघा, बघू शकता तुम्ही. ओ हो, साईज बघा तुम्ही फक्त, आणि कलर पण बघू शकता कसा आहे तो. हो, इकडे पण एक आंबा आहे पिकलेला, साईज बघू शकता तुम्ही. अजून एक आहे हा बघा, बघा कशा काठी बघा कशा आतमध्ये घुसली ती झाडावरून पडल्यानंतर. हे इकडं फणसी झाड आहे, फणस बघू शकता तुम्ही किती लागलेत ते. हे बघा, कोकणात हीच खरी मजा असते, खास करून या सीझनमध्ये. हे बघा, एक फणस पडलेला आहे, कच्चं फणस मला वाटते. हो का, इकडे पण एक आंबा पडलाय, बघू शकता. हा बघा, हा एक आहे. आंब्याची साईज बघा आणि आंबे बघा कसे आहेत ते. सकाळ सकाळ आंबे आले बघायला आलो होतो, तर बघू शकता तुम्ही हातामध्ये इथे आंबेच आंबे मिळतात. तर इकडे बघा किती आंबे पडलेत ते. बघा, एक, इकडे दोन, इकडे तिसरा आहे आणि हा चार. असे एकाच झाडाखाली जवळजवळ तेव्हा तिकडे पुढे एक आहे अजून एक पाचवा आंबा. हे बघा, बघा साईज बघा आणि कलर बघा. हा बघा, बघा आंबेच आंबे आहेत. आज जवळजवळ मी छोटी पिशवी आणली ती भरलेली आहे आता. हे बघा, तर सर्व आंब्यांकडून फेरी मारून झालेली आहे आणि लगभग मला नाही करतो तर एक दीड एक डझन किंवा दोन डझन आंबे मिळालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो हे आंबे किती आहेत ते आणि ते आंब्यांची साईज कशी आहे ती पण तुम्हाला दाखवतो. खास करून कोकणात म्हणजे गावी जर असेल तर सकाळची अशी एक फेरफटका मारला आंब्यांच्या झाडाखाली म्हणजे आमच्या बागा बागेमध्ये, तर अशा प्रकारे झाडावरून पडलेले खूप सारे आंबे मिळतात.
आणि ह्याची टेस्ट खूपच अलग असते. खास करून जे आपण आडीचे आंबे किंवा जे असे पिकवतात आंबे घरगुती, त्याच्यापेक्षा झाडावरून पडलेल्या आंब्याची टेस्ट खूप छान असते. तर चला तर तुम्हाला मी दाखवतो टोटल मला किती आंबे मिळाले ते, आणि त्यांची साईज बघा आणि त्यांचा कलर बघा कसा आहे तो. तर बघा, एक हे पिशवीवर आंबे मिळाले आहेत. तुम्हाला दाखवतो मी काढून किती आंबे आहेत ते. तर बघा, जवळजवळ एक डझन आंबे मला भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आंबे आहेत ते. हे बघा, सर्व झाडावरून पिकलेले आहेत, म्हणजे झाडावरून पिकलेले पडलेले आंबे आहेत सर्व. तर साईज बघा आणि त्याचा कलर बघा कसा आहे तो. तर अशा प्रकारे सकाळी जर फेरी मारल्यानंतर आंबे मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओवर तुम्ही बघितलं की मी सहज फेरफटका मारण्यासाठी आमच्या आमराईमध्ये आलो होतो, म्हणजेच आमच्या बागेमध्ये आलो होतो. तर तुम्ही बघितलं की खास करून कोकणामध्ये जर गावी असतो त्यावेळी अशा प्रकारचा आमराईमध्ये गेल्यानंतर सकाळ सकाळचे खूप आंबे मिळतात. तर तुम्हाला मी आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवलं की आज किती आंबे मिळाले ते. तर खरंच कोकण एक स्वर्ग आहे आणि कोकणातील जी मजा असते ना, खास करून गाव गावची, ती अनुभवल्यानंतर किंवा हे दिवस खूप आठवणीत राहतात. तर त्यामुळे हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, enjoy.